माजी खासदार डॉक्टर हिनाताई यांच्या प्रयत्नाने नर्मदा काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवीन स्पीडबोट ॲम्ब्युलन्स, अनेक वर्षापासून अडचणींना सामोरे जाणाऱ्या गावांना दिलासा. सातपुड्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या नर्मदा नदीच्या काठावरील गावांना गेल्या अनेक वर्षापासून रस्ताच नसल्याने अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. मात्र माजी खासदार व जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांच्या प्रयत्नातून नर्मदा नदीच्या काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवीन स्पीडबोट देण्यात आल्याने तेथील गावांचे प्रश्न सोपे होणार आहेत. नर्मदा काठावरील गावांना सेवा देण्यासाठी नवीन बोट ॲम्ब्युलन्स जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आले आहे. या बोटीचे लोकार्पण जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यावेळी उपस्थित होते. नर्मदा काठाच्या गावामधील भागातील गावांना पुरेशी सेवा उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून खासदारपदी असताना डॉक्टर हिना गावित यांनी केंद्रस्तरीय तर नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून डॉक्टर सुप्रिया गावित यांनी संबंधित विभागांना पत्रव्यवहार केला होता. दीड कोटी रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर कर करण्यात आला असून त्यातून ही नवीन स्पीडबोट नर्मदा काठावरील गावांच्या सेवेत दाखल झाले आहे. सोळा जानेवारीला नर्मदा काठावरील भुशा येथे या बोटीचे लोकार्पण करण्यात आले. स्पीडबोट जलद गतीने सेवा देणार असून नर्मदा काठावरील तेहतीस गावांना याचा लाभ होईल. स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून भुशा गावाला बोटीतून यायला सहा तास लागतात. मात्र या स्पीडबोटीमुळे सहा तासाचा प्रवास हा दोन तासात पूर्ण होणार असल्यामुळे तत्परतेने आरोग्य सुविधा मिळणार आहे. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.
म्हणून जी कंपनी आहे त्या कंपनीने पूर्ण फुल इक्विप्ड आपल्याला एक बोट ॲम्ब्युलन्स स्पीड बोटच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिली आहे. ती साधारण दीड कोटीची पूर्ण इक्विप्ड ॲम्ब्युलन्स ही आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. आपल्या इथे जे जे काही गावं आहे, मग अक्कलकुवा तालुक्याचे असू द्या किंवा धडगाव तालुक्याचे असू द्या, हे दोघं तालुक्यांचे गावं मिळून साधारण नऊ गावं अक्कलकुव्याचे आणि चोवीस गावं धडगावचे, या पद्धतीने तेहतीस गावांना आपली बोट ॲम्ब्युलन्स आहे याची सेवा आपण देत होतो. पण मधल्या काळामध्ये काही बोट ॲम्ब्युलन्स आहे ते खराब झाल्या, काही बोट ॲम्ब्युलन्स हे खराब होऊन डुबून गेल्या, त्याच्यामुळे आपण नवीन बोट ॲम्ब्युलन्सची मागणी ही आपण करत होतो. आणि त्याच्यात एक बोट ॲम्ब्युलन्स हे आपल्याला सी एस आर मार्फत जी आता आपण उद्घाटन केलं ती बोट ॲम्ब्युलन्स आपल्याला सी एस आर मार्फत या ठिकाणी भेटलेली आहे. आणि शासनाकडून अजून दोन ॲम्ब्युलन्स हे आपल्याला या ठिकाणी.